प्रभाग रचनेवर सर्वसामान्य नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी घेतलेल्या हरकतींवर आज सुनावणी पार पडली. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी प्रभाग रचनेवर हरकती घेताना Thane महापालिका प्रशासनावर हल्लाबोल केला. राजहितासाठी प्रभाग रचना करण्यात आल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाडांनी केला, तर संपूर्ण चुकीच्या पद्धतीनं प्रभाग रचना करण्यात आल्याचा आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे.
या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता आणि सुदैवाने म्हणेल की या ठिकाणी आमचे संजय सेठी हे आयुक्त या ठिकाणी आले होते आणि त्यांना या प्रभागाची माहिती होती, कारण ते ठाण्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने ही वॉर्ड रचना त्या ठिकाणी केली गेली होती आणि संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुख लोकांनी सांगितलेलं आहे, आमचा या पूर्ण प्रभाग रचनेलाच आक्षेप आहे. तसंच प्रभाग रचना जाहीर झाली, आक्षेप मागवला, त्या दिवसात होते गणपती, लोकांनी आक्षेप कधी घ्यायचे? म्हणजे लोक गावाला गेली होती ती काल काल परवा लोक गावावरून आलेली आहेत, तर आक्षेप घेण्यासाठी अभ्यास करावा लागतो. जर तुम्ही वॉर्ड बनवला कसा हीच माहिती द्यायला तयार नाही तर मग आक्षेप कशावर घ्यायचे? त्याच्यामुळे आम्ही असो, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना असो, मनसे असो, काँग्रेस आहेत, सगळे म्हणजे सगळे प्रमुख राजकीय पक्षांनी भूमिका घेतलेली आहे की ठाण्यातली प्रभाग रचना ही एका राजकीय पक्षाच्या नेतृत्वाने प्रशासनाला हाताशी धरून केलेली प्रभाग रचना आहे आणि त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे, कारण का ठाणेकरांच्या हिताच्या विरोधात.
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महापालिकेनं केलेल्या कारवाईमुळे दादरचा कबूतरखाना आता पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे या परिसरातील कबुतरांची संख्याही लक्षणीय.